माझं नाव निळकंठ व्यंकटराव हांडे, श्रीसल, तालुका औसा, जिल्हा लातूर. आपल्या इकडं 12 एकर पूर्ण क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये 8 एकर, 10 एकर क्लोन आहे आणि 2 एकर माईचवन आहे. आमच्याकडं 1982पासून बाग आहे. मी 2002पासून करतो आहे. इथलं पूर्ण क्षेत्र हे नवीन मध्ये टेक्निकमध्ये आहे. आमच्याकडं आयडियलचे हेड वैभव जाधव सर येतात आणि सलीम सर पण येतात आणि त्यांच्यापासून आम्हाला बरंच मार्गदर्शन मिळतं. मी माती आणि पाणी परीक्षण करतो आणि त्याच्यापासून आम्हाला फायदा होतो. माती परीक्षणामुळे आम्हाला जमिनीतला जो काही बदल झाला किंवा जो काही गरजेपुरतं जो गरजेचा मॉलिक्यूल आहे तो तेवढा मिळतो आणि त्याला तेवढं देता येतं आम्हाला. त्यापासून आम्हाला फायदा होतो आणि अनावश्यक खर्चामध्ये आमची बचत होते. जाधव साहेब आमच्याकडे पूर्ण बांधावर येऊन मार्गदर्शन करतात आणि वेळोवेळी सलीम साहेब पण येतात आणि जेव्हा काही गरज पडेल तेव्हा आम्ही फोनवर त्यांचे संपर्क साधतो आणि फोनवरनं त्यांच्याकडनं माहिती घेतो आम्ही त्याची. 2002पासून आम्ही नवीन आधुनिक पद्धतीने बाग करतोय. पूर्वी आमच्याकडं साधी वन रूट होते. नंतर आम्ही आता ह्याच्यावर आलो, डागरेजवर. आणि आमचं अंतर 8-4 आहे. आणि आम्ही नवीन अवजार वापरतो. कॅफिने आहे, VMA machine आहे डिपिंगसाठीची आणि पुन्हा स्प्रे तर आहेच. आम्ही फायलचं रजिस्ट्रेशन बसवलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला पाण्याची बचत होते आणि टेम्परेचरचं पण सगळं अचूक अंदाज येतो आम्हाला. आणि MCCTV camera बसवलेत, त्यामुळं आम्हाला थोडंसं लक्ष व्यवस्थित राहिलं जातं. आम्ही आयरिस पण वापरतो आयडियल कंपनीचं आणि आयरिसमुळं थोडं आम्ही असल्यामुळे फुगवणीला फरक मदत होते. आणि परिस प्लस वापरतो, परिसमुळं पण फुगवणीला मदत होते. आणि नंतर ग्रेप फेज 2 वापरतो, जेणेकरून फुगवणीसाठी थोडंसं फरक होते आणि सेंद्रिय अपटेकला काम करतं. आणि स्वीट बेरी पण वापरतो आम्ही. स्वीट बेरीमुळं शुगर येते. आयडियलचे जाधव साहेब भेटल्यापासून, म्हणजे त्यांचा मार्गदर्शन मिळाल्यापासून आमच्या गुणवत्तेमध्ये वाढ होत आहे आणि सातत्यपूर्ण उत्पादन मिळत आहे. आणि जवळपास 12 एकर क्षेत्रामध्ये जवळपास 12 एकर आवरेजच्या 12 टन आवरेजच्या हिशोबाने जरी द्राक्ष धरले तरी बी 150 टन एक्सपोर्टला जाईल. राहिले बाकीचं जे काही 1-2 टन राहतं एकरी, त्याच्यामध्ये काही लोकल जाईल आणि त्याच्यामुळं आमचं उत्पादन बऱ्यापैकी वाढलं आहे. आणि जाधव साहेब, सलीम साहेब आणि बका साहेब त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळत आहे. त्याच्यामुळं आमच्या उत्पादनामध्ये वाढ झाली आहे. त्यांचा आम्ही आभारी आहे.
नमस्कार, सलीम हरणमारे, आयडियल कंपनीकडून बोलतो मी. मी आज आलो आहे आपला निळकंठ हांडेभाऊच्या प्लॉटमध्ये. आपण यांच्या प्लॉटमध्ये 110व्या दिवशी आयमिक्स दिलं होतं. आयमिक्स द्यायचं कारण काय, तर मालाला क्रंचपणा राहावं. हे एक्सपोर्ट प्लॉट असल्यामुळं हे जी आहे आपले हे शायनिंग कायम राहिले पाहिजे. शायनिंगसाठी आपण काय केलं होतं की NH5 आणि आयमिक्स ड्रिपने दिलं होतं 100व्या दिवशी ते 110च्या दिवसाच्या दरम्यान दिल्यानंतर जे घडाचे जे हे आहे क्वालिटी, जे वरचे जे चमडा जो असतो तो चमकदार राहतो आणि क्रंचीपणा वाढतो. तर आपण बघू शकता हे प्लॉट.